मंत्री chhagan bhujbal बोलतायत, पाहूया.
हे थोड थोडं नाही, बरंचसं चुकीचं चाललेलं आहे तुम्ही जे दाखवताय ते. अशी काय परिस्थिती असेल तर ते समीर भाऊ तिकडे बसलेले आहेत, मी इथे बसलेलो, आम्ही आज तिकडे गेलो असतो ना ताबडतोब. अहो त्या मीठ त्या महाराष्ट्र सदन घोटाळ्यातून जे आहेत आम्हाला क्लीन चिट मिळालेली आहे. फक्त आमच्यातला एक जे सेक्रेटरी जे आहेत देशपांडे नावाचे, त्यांची केस मागे राहिली होती या केसमधली, त्यांच्याबद्दलची ती केस आहे. आमच्याबद्दलची केस तर आम्ही इथे कशाला आलो असतो, ताबडतोब गेलो असतो ना.
अंजली दमानिया तुमचं नाव घेऊनच
अंजली
ते आता त्यांची कोणा ते कोणा त्या मी तोंड बंद करू शकत नाही कोणाचं.
याच्यामध्ये आरोप करत.
पुढे
साहेब, nashik आणि काही मतदारसंघांवरती आज निर्णय एकूणच होण्याची शक्यता.
साहेब, धाराशिव आणि nashik बाबत आज घोषणा होणार आहे आणि तुमच्या देखील नावाची घोषणा होईल अशी चर्चा.
मला काही माहीत नाही, घोषणा झाल्यानंतर भेटू परत आपण.
तर पुण्यातील महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहे आठवी पास आहे, अशी ट्रोल केलं जातं.
कोण कोण
मविचा जे उमेदवार आहे आठवी पास आहे, धनगर धंगेकर,
रवींद्र धंगेकर हे जे उमेदवार आहे ते आठवी पास आहे अशी ट्रोलिंग होतंय.
त्यांना ट्रोल केलं जातोय.
एकूणच राजकारणामध्ये अशा स्वरूपाचं शिक्षणावरनं मुद्दा चर्चेत येतो.
ट्रोलिंग करण्याची काही गरज नाही. ठीक आहे, एकदा तुम्ही बोलला तर ठीक आहे काय, परंतु राजकारणात मी आपण पाहिलेलं आहे की ज्यांचं शिक्षण अतिशय कमी आहे,
वसंतदादा पाटील चौथी पास.
वसंतदादा पाटील काय तसं काय फार, पण अनेक पोस्ट ग्रॅज्युएट लोकांपेक्षा जे आहे त्यांनी क्रांती घडवून आणली या महाराष्ट्रामध्ये. आज हे जे इंजिनिअरिंग आणि मेडिकल कॉलेजेस जे वाढलेले आहेत ना खाजगी संस्थांचे वगैरे, नाही तर मला आठवतं काय तिकडे खाली साऊथ साऊथ इंडियामध्ये दक्षिण भारतात जायचे लोक, मणिपाल तिकडे डॉक्टर बनायला जायचे, बेळगावला डॉक्टर बनायला जायचे आपले लोक. आज ती परिस्थिती नाही, आज सगळीकडून आपल्याकडे लोक येतात. ही क्रांती जी आहे आणि काय म्हणतात तुमचं ते सहकार्याच्या बाबतीमध्ये सुद्धा असेल, वसंतदादांनी काम केलंच ना, तर तो प्रश्न नाही. काम किती प्रेमानं मजबूतीनं मनुष्य करतो आहे काय त्याच्यावर सगळं अवलंबून आहे. बाकी काय पोस्ट ग्रॅज्युएशन पण होतात, डबल टिबल फॉरेन रिटर्न पण असतात आणि फेल होतात, त्याला काय करायचं. ठीक आहे, धन्यवाद.
साहेब, काल काल भाजपची एक मिटिंग झाली nashikमध्ये, त्याला गिरीश महाजन, राधाकृष्ण विखे पाटील सारखे मंत्री सुद्धा होते. या दोन्ही मंत्र्यांनी पुन्हा एकदा nashikच्या जागेवरती दावा केलेला आहे. त्यामुळे nashik संदर्भातच महायुतीचे काही जो पेच आहे तो कुठेतरी अडलेला आहे असं वाटतंय.
हे बघा, मी तुम्हाला स्पष्ट सांगतो, शिंदे गटाचे गोडसे साहेब ते प्रयत्न करतात, आता ते सिटिंग एम पी आहेत, प्रयत्न करणं चूक अजिबात चूक नाही.
भाजपचे जे आहेत शंभरावर नगरसेवक आहेत, तीन आमदार आहेत. प्रयत्न करणं अजिबात चूक नाही, त्याचं मला अजिबात दुःख सुद्धा नाही. काय फक्त एवढंच सांगतो, ज्याला कोणाला तिकीट मिळेल त्याचं काम आम्ही सगळे मिळून झटून करू. खरा संपला विषय.
साहेब, नाना पटोले
साहेब, तुमच्या नावाची घोषणा झाली तर माहिती म्हणजे शिवसेना असेल काय करतील वाटतंय?
जर तर तर प्रश्न मी मग कधी उत्तर देत नाही ना, झाली तर तुम्हाला बोलवेन परत.
साहेब नाना पटोले यांचा भाजपाच्या काही नेत्यांशी छुपा संबंध आहे असं टीका प्रकाश आंबेडकरांनी केली.
मला मला काही कल्पना नाही बाबा. मी आपला nashik येवला तुमच्याबरोबरच असतो जास्ती, त्याच्यामुळे तिकडे काय चाललं मला काय कल्पना नाही.
साहेब, वंचितनी काल वंचितनी काल उमेदवारी यादी त्यांची जाहीर केली.
येवल्यातल्या
येवला मी आता येवलाच चालू आहे माझं कामं म्हणजे पडलेले, पण रेग्युलर मिटिंग म्हणजे असतं ना, रेग्युलर व्हिजिट, त्याच्यासाठी जातोय आता. हा
येवल्यातले नागरिक प्रेमापोटी असं म्हणतात की भुजबळ साहेबांनी येवला सोडून nashik लोकसभा लढू नये, आम्हाला पोरकं करू नये.
बरं ठीक आहे, पुढे. <laughs> हा आहे इथेच आहे म्हणा. कुठे गेलो तरी येवल्या आणि मी आमचं प्रेम एकमेकाचं कधीच कमी होणार नाही आणि कामामध्ये सुद्धा कसूर होणार नाही कुठे असलो तरी.
दिल्लीतून प्रयत्न करणार येवल्या येवल्यासाठी दिल्लीतून प्रयत्न करणार.
हं हे बघा, अरे तिकीट तर मिळू दे मग दिल्ली का. आता सध्या गल्लीतच आहे आपण, त्यात गल्लीच्या गोष्टी बोलू आपण.
साहेब, मोदींचा एक दौरा पंचवीस कोटीचा होतो, जनतेचे पैसे देऊन भाजपा प्रचार करत आहे.
मला काही कल्पना नाही. आता ठीक आहे, हे बा आता निवडणुका आलेल्या आहेत, कोण काय कोण काय आरोप करेल त्याला काहीही सांगता येत नाही. बाकी राष्ट्रपती असतील, प्रधानमंत्री असतील, असे महत्त्वाच्या व्यक्ती असतात, काय त्यांच्या जाण्या येण्याचा विमानाचा वगैरे हा खर्च जो इतरांपेक्षा जास्त असतो, त्यांचं प्रोटेक्शन वगैरे, आता त्याच्यावर पण तुम्ही टीका करायला लागला तर कसं होईल?
साहेब, काल वंचितने त्यांची उमेदवारांची यादी जाहीर केली आहे. ज्या जागांवर काँग्रेस किंवा ठाकरे गटाचा दावा होता तिथे देखील त्यांनी काही ठिकाणी उमेदवार दिले.
आता लोकशाही आहे का, कोणी कुठे उभा राहू शकतो, पक्ष सुद्धा उभा राहू शकतो, मला त्याची काही कल्पना नाही आहे,
साहेब, अंजली दमानिया यांनी तुमचं नाव घेतलं, जरांगे तुमचं नाव घेतलं, म्हणजे भुजबळांचं नाव घेतल्याशिवाय समोरचे म्हणजे मोठे होत नाही असं.
मला काही कल्पना नाही आहे. तो प्रश्न त्यांच्यासाठी आहे ना, माझ्यासाठी नाही. धन्यवाद.
त्यामुळे महाराष्ट्र सदन घोटाळ्या प्रकरणी सध्या जी काही सुनावणी सुरू आहे त्याच्याशी माझा संबंध नसल्याचं मंत्री chhagan bhujbal यांनी सांगितलंय.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.